हाय फ्रेंड्स, welcome आहे सर्वांचं Divyanjali kitchen चॅनलमध्ये. आणि कशा आहात तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मी तर मजेत आहे. आणि हे सर्व पाहून तर तुम्हाला वाटलं कुछ तो भी चल रहा, कुछ तो भी चल रहा, मैं बताती हूँ क्या चल रहा. तर मी सांगत आहे सर्वांना की आज आम्ही करत होतो वड्या. तिखट वडी येते ना, ती म आम्ही वडी करत होतो. तर हे वडी भाजीसाठी यूज केले जातात. याची भाजी तुम्ही नाही पाहिली असेल तर मी तुम्ही नक्की मी तुम्हाला रेसिपी टाकेल नक्की. आणि त्यानंतर आम्हाला लगेच करायचे होते पापड. गहू तांदूळाचे पापड करायचे होते. चुल्यावर मम्मीने आंदण वगैरे ठेवलं होतं, गरम पाणी वगैरे झालं पण होतं. आणि तुम्हाला पहिले प्लेटमध्ये स साहित्य दाखवलं होतं. I mean म्हणजे ते सर्व वस्तू का असतात, ते तीळ वगैरे, ओवा, बडीशोप वगैरे, ते सर्व एका साईडला काढून ठेवायचं. ते एका साईडला काढल्यानंतर अंधाडमध्ये गरम झालं असेल तर त्याच्यामध्ये टाकायचं. त्यानंतर आपलं गहू तांदूळाचं पीठ असतं, ते पीठ कसं रेडी केली जातं हे सर्व तुम्हाला मी सांगणार आहे. आणि हे पिठामध्ये तांदूळ जास्त घेतले जातात आणि गहूचं पीठ थोडं नॉर्मलच घेतलं जातं. आणि तांदूळामध्ये आपण ब साबुदाणे असतात, साबुदाणे टाकायचे आणि चक्कीवरून मस्त गिरणीवरून दळून आणायचे. गिरणीवरून आणल्यानंतर आपण ते पीठ वगैरे गाळून तिथं टाकायचं. अन्नांमध्ये गरम पाणी वगैरे टा झाकेलेलं असतं तेव्हा ते गरम पाणी हे पीठ वगैरे टाकलं, दोन मिनटं झाकायचं आणि लगेच आपण त्याला मिक्स करायचं. याला आमच्या खानदेशमध्ये घेरणं बोलतात. घेरून घ्यायचं चांगल्या प्रकाराने. हे बघा, सर्व काम तर करतच राहायचे. ते नाही पण येतं तरी करायचं, येतं तरी करायचंच. कारण की सर्व काम केलं का सासू सांगेल ना आपल्याला की माझी सूनबाई तर लई भारी असं. त्याच्यामुळे सर्व कामं करायचे, कारण की समोरचा व्यक्ती आपल्याला बोलायला नको की ही व्यक्तीला काही काम येत नाही. नाव कमवून दाखवायचं हीच आपली परंपरा आहे. तर मीने, आंटीने, मम्मीने सर्वांनी पीठला मस्त घेरून घेतलं होतं. त्यानंतर आंटी एका साईडला पापडचीसाठी पिशवी कापत होती. तर आम्ही आता सर्वांनी पीठ एका साईडला रेडी झालं होतं, एका साईडला काढून पण घेतलं, त्याला चांगलं चोळून पण घेतलं होतं. चोळण्याचा व्हिडिओ मी ऑलमोस्ट I think so लास्टमध्ये टाकला आहे, तो नक्की बघा कसं चोळतं आपण. आणि हे बघा, पापड असे टाकतात आमच्यामध्ये. पापड मशीन असतात, ते मशीनवरती दाबून प्रेस करतात, त्याच्याने असा पापड रेडी होतो. आणि एकदा आपल्याला हाताने पण त्याला गोल करावा लागतो. आणि अशा प्रकाराने आपण पापड एका साडी व चारा असतो, चारावर टाकतात. चारावर आहे ना सरसा जास्त जण टाकतात, कारण त्याच्याने भेगा येत नाही पापडांना. खाटीवर टाकतात, चारपाई अस असते ना त्याच्यावर. तर अशा प्रकारे खूप सारे वस्तू असतात की त्याच्यावर पापड टाकले जातात. आपल्याकडे ती वस्तू राहते, त्याच्यावर आपण पापड टाकू शकतो. बघा, मी पण ट्राय केलं होतं हे सर्व. मी ऑलमोस्ट सर्व कामं करतात, मला सर्व येतं. तर मी आता पीठला चांगल्या प्रकारे चोळून पण घेतलं होतं. आणि ना पहिले मी लाटी येते आपलं गोल गोल, आपण चपातीसाठी गोल पीठ हे करतो तसं प्रकाराने आपण लाटी बनवलं होतं. आणि ते लगेच आपण एका साईडला ठेवतो सर्व गोळा करून आणि मशीनवरती प्रेस करून पापड रेडी करतो. तर मी ऑलमोस्ट तुम्हाला सर्व व्हिडिओ टाकला आहे, कशी प्रोसेस असते ते तुम्ही बघू शकतात. बघा, अशा प्रकाराने पीठ चोळायचं असतं.
आणि हे पीठ खायला तर खूप मजा येते. मग आमच्या घरी तर सर्व ऑलमोस्ट सर्वांना आवडतं आणि चुलीवरचं असं वेगळंच लागतं पीठ. आम्ही खूपदा नाश्त्यासाठी घरीच गॅसवरच बनवतो, पण नॉर्मल बनवतो ते, पण त्याच्यापेक्षा चुलीवरचं खायला एकदमच छान वाटतं. आणि किती पण केलं ना हे पीठ आणि त्या पिठामध्ये खूप डिफरंट होतं. ते सेम असो पण डिफरंट खूप असतात खाण्यामध्ये. तर बघा, मी पण आता पापड रेडी करून दाखवते तुम्हाला. खाली एक पेपर ठेवला आहे, म्हणजे कागद, त्यां त्याच्यावरती पण व एक पेपर ठेवायचा, मशीन प्ले क्लोज करायचा आणि प्रेस करायचं ब चांगल्या प्रकारे. जास्त प्रेस नाही करायचं, पापड जर खराब होईल नाही तर. बघा किती छान पापड आला आणि किती मोठा पण आला आहे ना. तर अशाच प्रकारे पापड करायचे. तुम्हाला पण येत असेल तर नक्की ट्राय करा आणि केलं असेल तर कसे करतात तुम्ही ते पण सांगा. बघा, मी पण पीठ घेते अशा प्रकाराने. आम्ही दोन घाण केले होते, दोनदा पीठ केले होते चुलीवर. मी सर्व कामं करत राहते. बघा, येतात की नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला आवडला का नाही ब्लॉग ते पण सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि फुल व्हिडिओ वॉच करत जा माझे. आणि डोळ्यांमध्ये इतकी धूळ जात, म्हणजे ते आग असते ना आपलं, ते डोळ्यांमध्ये खूप त्रास होतो त्याच्याने. तर असं रुमाल टाकून आपण त्याला झाकून, कारण की पीठ थंड नको व्हायला. बघा, खाटलीवर टाकले, साडीवर टाकले, खाली आमच्याकडे डोकं चावलं होतं आम्ही, खाली नकली चारा लावला होता. चला, bye and subscribe my channel.